तोंडात विरघळणारी खुसखुशीत पारंपरिक पुरणाची भरली कडाकणी कशी करायची ते बघूयात. यासाठी एक वाटी गूळ बारीक चिरून घेतला, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पाव वाटी पाणी घालायचं आहे. चमच्याने छान मिक्स करून गूळ पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एका कढईमध्ये आता मी दोन वाटी बेसन घेते आणि हे बेसन आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल तूप न टाकता अगदी दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवरती हे भाजायचं आहे. बेसनाचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. बेसन भाजलेलं आहे, गॅस बंद करून बेसन थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत कणिक भिजवूया. कणिक भिजवण्यासाठी दोन वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे रवा बारीक घेतलेला आहे, चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद घातलेली आहे आणि छान मिक्स करून यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान पिठाला चोळून घ्यायचं आणि आता गरजेनुसार पाणी टाकून याचा छान सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा. छान सॉफ्ट असा गोळा मळून झालेला आहे. हा झाकून बाजूला ठेवायचा. इथे पाण्यामध्ये गूळ विरघळलेला आहे. गुळाचे खडे राहिले असतील तर गाळून घ्या. बेसन पूर्ण थंड झालेलं आहे. या गुळाच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद, वेलदोड्याची पावडर आणि थोडंसं जायफळ खिसून घातलं, छान मिक्स करून घेतलं आणि थंड झालेलं सगळं बेसन आता यामध्ये घालून या पुरणाचा आता आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे बेसन अगदी बारीक घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. असा पुरणाचा गोळा तयार झालेला आहे आणि कणिक भिजण्यासाठी ठेवली होती ती सुद्धा छान सॉफ्ट भिजलेली आहे. तर हे कडाकणीसाठीचं पुरण आणि कणिक आपली तयार आहे आणि आता हे गोळे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. पुरणपोळीसाठी कणकेच्या वाटीमध्ये जसा पुरणाचा गोळा आपण भरतो त्याच पद्धतीने या कणकेची छोटीशी वाटी बनवायची आहे आणि यामध्ये हा पुरणाचा छोटासा गोळा घालून अशा पद्धतीने हे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि आता कणकेमध्ये घोळून एक एक ही कडाकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. कडाकणी खूप जास्त पातळ करायची नाही, मध्यम आकाराची अशी ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. कडाकणी लाटायला अगदी सहज आणि सोपी जाते. तर याच पद्धतीने मी काही कडाकण्या बनवलेल्या आहेत, या तळून घेऊयात. मध्यम तापलेल्या तेलामध्ये मध्यम ते बारीक गॅसवरतीच या कडाकण्या तळून घ्यायच्या. तर या सगळ्या कडाकण्या अशा छान टम्म फुगल्या जातात आणि अगदी हलक्याशा रंगावरती या कडाकण्या मी तळून घेतलेल्या आहेत. तोंडात विरघळणाऱ्या खुसखुशीत पारंपरिक पुरणाच्या कडाकण्या तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि SuvarnasRecipe marathi चॅनलला सबस्क्राईब करा.